abhimanyu pawar नावाची जादू आम्ही आज पाहिली. साधारणतः लोकांच्या तक्रारी काय आहेत?
लोकांच्या तक्रारी साधारण तहसील, जिल्हा परिषद, कलेक्टर ऑफिस, पोलीस स्टेशनचे काही कामं, छोटी छोटी कामं आहेत की ज्या इथल्या स्तरावरच व्हायला पाहिजे आणि छोट्या कामासाठी मुंबईला येणं या लोकांना परवडत पण नाही आहे आणि त्यांनी मुंबईला येऊ नये म्हणूनच मी इथे येऊन बसतो.
नाही, पण मुंबईमध्ये असा दरबार आपण घेऊ शकला असता, मुंबईमध्ये लोकांना बोलू शकला असता, लातूरमध्येच असा कार्यक्रम घेण्याचं काय कारण आहे?
नाही, तसं काय त्याचा वेगळा अर्थ काढण्याची गरज नाही. माझं त्याच्यामध्ये असं म्हणणं आहे की लातूरच्या लोकांनी मुंबईला येण्यापेक्षा मी लातूरचा एक भूमिपुत्र, लातूरच्या मातीत जन्मलेला, मी लातूर मुंबईपासून काम करतो, माननीय मुख्यमंत्र्यांच्या सेवेत राहतो. माझं असं म्हणणं आहे की लातूरच्या लोकांनी मुंबईला येऊच नये. तिथं यायचं कुठं, राहायचं कुठं, खायचं कुठं, प्यायचं कुठं, आंघोळ कुठं करायची, हे अनेक प्रश्न भेडसावतात जे आम्ही उपभोगलेले आहेत, पहिले अनुभवलेले आहेत की लातूरला माणूस तिथे गेल्यानंतर कमीत कमी 5,000 रुपये खर्च येतो एका दिवसाला.
अगदी खरं.
तो टाळण्यासाठी मी लातूरचा माणूस म्हणून इथे येऊन बसतो, इथल्या जनतेची सेवा करतो.
बरं, आता यावेळेसचा आपला मुक्काम थोडासा प्रदीर्घ दिसतोय.
नाही, 2 दिवस मी कम करतोच मग आल्यानंतर.
बरं, अशी एक चर्चा जेव्हा फडणवीस सरकार आलं आणि आपण स्वीय सहाय्यक म्हणून रुजू झालात, तेव्हापासून लातूरमध्ये चर्चा अशी आहे की आपण आता आगामी विधानसभेचे उमेदवार आहात.
नाही, कसं आहे, मी बॉर्न कार्यकर्ता आहे, मुख्यमंत्र्याचा स्वीय सहाय्यक हा नंतर आहे. मी भारतीय जनता पार्टीचं काम म्हणजे मी तसा स्वयंसेवक कार्यकर्ता, माझे वडील स्वयंसेवक, माझे आजोबा स्वयंसेवक, हे पिढ्याने पिढ्याचे मी एका विचारात काम करायला कार्यकर्ता, वाढलेला कार्यकर्ता आहे. तुम्ही माझं काम लहानपणापासून पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे मी कार्यकर्ता नात्यानंच माझ्यातला कार्यकर्ता कधीच मी मरू दिला नाही. मी जरी एका वेगळ्या भूमिकेत असलो तर तिथंसुद्धा मी कार्यकर्ता म्हणूनच काम करतो.
उद्या तुम्हाला पक्षाने आदेश दिला असता?
मला कोणी आदेश दिला नाही, मी मुख्यमंत्र्याच्या ओझं हलकं करण्याचं काम करतो.
नाही, उद्या तुम्हाला पक्षाने आदेश दिला की लातूर लढवा.
आदेश दिल्यानंतर पाळायचं काम मी कार्यकर्ताच आहे. आदेश दिल्यानंतर पक्षाचा आदेश कधीच डावलला नाही, डावलणार नाही.
काय करतोय, 2011 पर्यंत नियम करतोय आपण. 2011 पर्यंत जे जिथे होते प्रस्तावित, म्हणजे विस्थापित झालेले, त्यांना कंटिन्यू करतोय. 2011 नंतर त्यावर नियम GR निघणार आता 11 नंतर मात्र जावं लागेल.
11 नंतरची नाही ती
2011च्या पहिले असतील तर तुम्हाला कंटिन्यू करू आपण.
40 वर्षापासून.